नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, जानकी डॉक्टर श्रीकांत यांना भेटण्यासाठी गेलेली आहे आणि त्यावेळेस डॉक्टर श्रीकांत म्हणतात, मी ज्यावेळेस तुमच्या घरून रिपोर्ट घेऊन निघालो होतो त्यानंतर ट्रॅफिकवरती माझं एका बाईकवाल्याशी भांडणं झालं. त्यानंतर जानकी म्हणते हो, आणि त्याच वेळेस जर ते रिपोर्ट बदलले गेले असतील तर? यावरती डॉक्टर श्रीकांत काहीच बोलत नाही. इथे ऋषिकेशला मात्र प्रश्न पडतो आणि तो जानकीला विचारतो, जानकी तू कुठे गेली होतीस, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. इकडे आपल्याला पाहायला मिळेल गुलाबदादांना जानकी जो काही घडलेला प्रकार आहे तो सांगत असते आणि म्हणते, नाक्यावरती डॉक्टरांसोबत थोडासा अपघात झालेला आहे आणि त्याचे मला CCTV footage हवे आहेत असं म्हणत गुलाबला जानकी विनवणी करते आणि मला ते CCTV footage आणून द्याल का अशी ती त्याला रिक्वेस्ट करते. त्यानंतर तो तिला CCTV footage आणून देतो आणि जानकी लॅपटॉपमध्ये ती पेनड्राईव्ह लावून ती सत्य शोधण्याचा प्रयत्न करत आहे. आता उद्याच्या भागामध्ये समजेल की पेनड्राईव्हमध्ये नेमकं असं काय आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.